पुरुंदावडे गावचे युवा नेते सोमनाथ भिसे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारपक्षाच्या ओबीसीचे माळशिरस तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. सदर निवडीचं पत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार सोलापूर जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, विरोधी पक्षनेते, जिल्हा परिषद सोलापूर यांच्या हस्ते देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवारपक्षाच्या ओबीसी सेल माळशिरस तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील आणि गरुड बंगला वेळापूर या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील जनतेचे आमदार लोकनेते उत्तमराव जानकर साहेब, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी श्री दादाराजे घाटगे, माजी संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज, डॉक्टर श्री तुकाराम ठवरे, माजी उपसरपंच खुडूस, श्री जावेद मुलानी, माजी उपसरपंच वेळापूर, युवा नेते श्री साहिल आत्तार, श्री लक्ष्मण माने देशमुख, पिसेवाडी गावचे लोकप्रिय ग्रामपंचायत सदस्य साहिल भैया आत्तार, समाधान काळे पाटील, रणजित पांढरे, तेजस भाकरे, किशोर गोरवे, अभिजित गवळी, अहिल पठाण उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.